आजचा पहिला प्रश्न, कावळा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? ऑप्शन आहेत नेपाळ, भूतान, बांगलादेश, अफगाणिस्तान. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, भूतान. भूतान या देशाचा कावळा राष्ट्रीय पक्षी आहे. समोरचा प्रश्न, जगात सर्वात जास्त पोस्ट ऑफिस कोणत्या देशात आहेत? ऑप्शन आहेत भारत, अमेरिका, चीन, जपान. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, भारत. समोरचा प्रश्न, कोणते झाड 100 वर्षानंतरही फळ देते? ऑप्शन आहेत जांभूळ, जाम, आंबा, चिंच. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जांभूळ. समोरचा प्रश्न, जेव्हा एक मुलगा जन्माला येतो तेव्हा त्याच्यात किती हाडे असतात? ऑप्शन आहेत 206 हाडे, 210 हाडे, 300 हाडे, 305 हाडे. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे 300 हाडे. समोरचा प्रश्न, कारले खाल्ल्याने कोणता रोग बरा होतो? ऑप्शन आहेत कॅन्सर, बद्धकोष्ठता, ॲसिडिटी, शुगर. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, शुगर. समोरचा प्रश्न, 3 राजधान्या असलेले पहिले राज्य कोणते? ऑप्शन आहेत त्रिपुरा, राजस्थान, हरियाणा, आंध्र प्रदेश. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, आंध्र प्रदेश हे राज्य 3 राजधानी असलेले पहिले राज्य आहे. समोरचा प्रश्न, असा कोणता प्राणी आहे जो 3 वर्षापर्यंत उभा राहू शकतो? ऑप्शन आहेत घोडा, हत्ती, वाघ, कुत्रा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, घोडा. समोरचा प्रश्न, असा कोणता पक्षी आहे जो स्वतःचे घर बनवत नाही? ऑप्शन आहेत चिमणी, कोकिळा, पोपट, कावळा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, कोकिळा. समोरचा प्रश्न, रोज सकाळी रिकाम्या पोटी भिजवलेले खजूर खाल्ल्याने कोणता आजार बरा होऊ शकतो? ऑप्शन आहेत संधिवात, दमा, मधुमेह, रक्तदाब. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, दमा. समोरचा प्रश्न, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत बुलढाणा, सातारा, नाशिक, अहमदनगर.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बुलढाणा. मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.